राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही एटीन न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आईचा ए I video viral केल्याप्रकरणी नांदेडमध्ये काँग्रेसच्या विरोधात भाजप आक्रमक, जोरदार निदर्शने करत केला निषेध. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आईंचा ए आयद्वारे बनविलेला व्हिडिओ व्हायरल केल्यामुळे आणि अपशब्द वापरल्यामुळे भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा आज राज्यभर आक्रमक झाली. आज नांदेडमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने काँग्रेस व काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या विरोधात निदर्शने करत निषेध आंदोलन केले. यावेळी काँग्रेसच्या विरोधात महिला मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली.
आज आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या मातोश्री, जे की आता हयात सुद्धा नाही, स्वर्गवासी आहेत, यांच्या मातोश्रीबद्दल काँग्रेस पक्षाने, जो काँग्रेस पक्ष एका स्त्रीच्याच नावाखाली चालतो, अशा काँग्रेस पक्षातील नेत्यांनी काही अपशब्द वापरलेले आहेत आणि चुकीच्या ए आय व्हिडिओचं समर्थन केलेले आहे. अशा पक्षातील नेत्यांचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. बीजेपी महिलांच्या वतीने, जिल्हा बीजेपी महिलांच्या वतीने आम्ही यांचा, काँग्रेस पक्षाच्या नेत्यांचा जाहीर निषेध करतो.
जनता पार्टी महिला मोर्चा.
आज आज आम्ही सगळ्या अ, महिला या भारतीय जनता पक्षाच्या वतीने राहुल गांधींनी न- आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या आईविषयी, ज्याच आहे आयात नाही तरी सुद्धा एका मा- त्यांच्याविषयी ए आयचा वापर करून अ, वाईट शब्दांचा उच्चार केलेला आहे. त्याच्यासाठी आम्ही आज संपूर्ण महिला या निषेध म्हणून इथे मो- आलेलो आहोत. अ, त्या त्या आ- भारताची आपली एक महिला सुद्धा अ, महिलाही आहे, तरी सुद्धा एक आयात नसलेल्या महिलाचा आपण असा अपमान करतात. मग ते आपले मा- मा- भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या त्या आई आहेत, त्यामुळे त्यांच्या मातेचा अपमान म्हणजे हा संपूर्ण आपल्या राष्ट्राचा मा- अपमान आहे आणि त्याच्या निषेधार्थच आज आज आम्ही हा निषेध मोर्चा काढलेला आहोत.